जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहरातील विविध ठिकाणच्या जागांबाबत टाकण्यात आलेल्या आरक्षणाचा पंधरा वर्षापासूनचा घोळ संपवा आणि चुकीचे आरक्षण रद्द करून मिळकतधारकांना दिलासा द्या, अशी मागणी प्रशासनाकडे केल्याची माहिती माजी नगरसेवक संजय गोपीनाथ जाधव यांनी पत्रकार परिषदेत केली. ते म्हणाले, प्रत्यक्ष स्थिती न पाहता गुगलवरून आरक्षण टाकल्या. इचलकरंजी शहरात शहापूर आणि कबनूर वाढीव हद्द समाविष्ट झाली. तेथील गावठाण आणि इचलकरंजीतील जहागीरकालीन वास्तूंवर आरक्षण टाकलं. शहापूरमध्ये कृष्णानगर तसेच शहरातील घोडके नगरात आरक्षण टाकलं. हे चूक आहे. तर गद्रे दत्त मंदिर ते व्यंकटराव हायस्कूल हा बोळ रस्ता आहे, तो रुंदीकरणासाठी धरणं चुकीचं आहे. अशीच अवस्था डेक्कन मिल समोरील जिजामाता हाऊसिंग सोसायटीमध्ये झाली आहे. विकास आराखडा घोषित झाल्यावर दीर्घकाळाने सूचना हरकत घेणं आणि कोणतीच कारवाई न करणं हे पण चूक आहे. अनेक जागांबाबत निर्णय झाले नसल्याने मिळकतदारांचे तसेच शासन आणि महापालिकेचे नुकसान झाले. नवे आयुक्त आले की त्यांच्यासमोर आम्ही बाजू मांडतो. आता निवडणुकीपूर्वी याचा निर्णय व्हावा अशी आमची मागणी असल्याचं जाधव यांनी सांगितलं. यावेळी नवल बाहेती, संजय ओझा, संजय दायमा आदी हजर होते. सत्यमुखच्या वतीने आनंदाने जाहीर करण्यात येत आहे की सत्यमुख संपादक यांचा व्हॉट्सअप नंबर त्र्याण्णव बावीस पस्तीस अकरा चौऱ्याण्णव या नंबरवर फोटो, व्हिडिओ, बातमी कोणीही म्हणजे कोणीही आपण बातमी पाठवली तर मोफत प्रसिद्ध केली जाईल. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.